अत्यंत आनंद झाला आहे. आमचं नाटक आहे वरवरचे वधूवर. या नाटकाला सर्वोत्कृष्ट नाटकाचा अ, हा पुरस्कार मिळाला आहे आणि अ, सुव्रत आणि मी आमची कलाकारखाना नावाची संस्था आहे ज्याची निर्मिती आहे. आम्हाला वाटलं होतं की आम्ही सहसा विनोदी या अ, कॅटेगरीमध्ये मोजले जातो, तर सर्वोत्कृष्ट नाटकाचा अ, चं बक्षीस मिळेल अशी अपेक्षा नव्हती. ॲक्च्युली यावर्षी माझ्या आईचं नाटक असेन मी नसेन मी आणि माझं नाटक असं आमच्या दोघींचीही नाटकं ना, ना दो दोघींच्या नाटकांना मानांकन असल्यामुळे आम्हाला पेपर उघडल्या उघडल्या दोघींना माहीत होतं. सो पहिला फोन आम्ही दोघींनी एकमेकींना केला. मटाचं पारितोषिक मिळणं ही खरंच खूप मोठी गोष्ट असते. त्यामुळे आपल्याला माहीत असतं की कुठल्याही प्रकारचे काही you know games चाललेले नाही आहेत, काही कोणी विकत घेतलेलं पारितोषिक नाही आहे. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की तुमचं खरंच काम चांगलं असेल तर तुम्हाला अ, बक्षीस मिळणार.
तू नेहमी वेगवेगळ्या भूमिकेत, वेगवेगळ्या मालिकेत कुठे ना कुठे झळकत असते, नाटक म्हणा किंवा काय, पण या सक्सेसचं मूलमंत्र नेमकं काय आहे तुझं बरं?
अ, कितीही कौतुक अ, मिळालं त्याचं तात्पुरतं आनंद अ, घेणं महत्त्वाचं आहे आणि ते प्रेम घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे, पण ते आपल्या डोक्यात अ, जाऊ न देणं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. अ, आपली मान खाली घालून आपल्या अ, लेनमध्ये राहून काम करत राहणं आणि चांगलं उत्तम काम पोचत राहणं हे जास्त कळीचं आहे. त्यामुळे ते माझं मूळ मंत्र आहे.
नमस्कार, मी मेधावी घोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपण आहोत मटा सन्मान दोन हजार पंचवीसच्या रेड कार्पेटवर आणि माझ्यासोबत आहे बाजूला अभिनेत्री सखी, जिला ट्रॉफी घेऊनच ती बाहेर आलेली आहे. <laughs> काय सांगशील, किती आनंद आहे? अर्धा तुझ्या चेहऱ्यावर कळतच आहे.
नाही, अत्यंत आनंद झाला आहे. आमचं नाटक आहे वरवरचे वधूवर. या नाटकाला सर्वोत्कृष्ट नाटकाचा अ, हा पुरस्कार मिळाला आहे आणि अ, सुव्रत आणि मी आमची कलाकारखाना नावाची संस्था आहे ज्याची निर्मिती आहे. त्यामुळे अ, आमचा हा पहिला पुरस्कार आहे अ, आणि आम्हाला खूप प्रचंड आनंद झाला आहे की आमच्या या नाटकाला अ, इतकं चांगलं परीक्षण केल्याबद्दल अ, मी परीक्षकांचे आणि अ, मुंबई टाइम्सचे खूप खूप आभार मानते.
अपेक्षित होतं का पुरस्कार मिळणं?
अजिबातच नाही, खरंचच नव्हतं. कारण आम्हाला वाटलं होतं की आम्ही सहसा विनोदी या अ, कॅटेगरीमध्ये मोजले जातो, तर सर्वोत्कृष्ट नाटकाचा अ, चं बक्षीस मिळेल अशी अपेक्षा नव्हती. पण अ, अर्थात अ, नामांकन होतं, त्यामुळे अ, थोडीशी होप म्हणतो ज्याला, ते होप होतं. सो मला असं वाटतं की वी आम्ही आज क्लाउड नाईनवर आहोत. We are very happy. आम्ही आता सेलिब्रेट करणार आहोत जाऊन. सो खरंच मला महाराष्ट्र टाइम्सचे खूप मनापासून आभार मानायचे.
जेव्हा मानांकन मिळते हे तुला कळालं, सो पहिली गुड न्यूज कोणाला दिलीस बरं?
<laughs> ॲक्च्युली यावर्षी माझ्या आईचं नाटक असेन मी नसेन मी आणि माझं नाटक असं आमच्या दोघींचीही नाटकं ना, ना दो दोघींच्या नाटकांना मानांकन असल्यामुळे आम्हाला पेपर उघडल्या उघडल्या दोघींना माहीत होतं. सो पहिला फोन आम्ही दोघींनी एकमेकींना केला जो सहसा दिला जातो. आणि माझा नवरा माझ्याबरोबर या नाटकात असल्यामुळे त-, त्या-, त्यालाही माहीतच होतं. त्यामुळे जे पहिले दोन फोन असतात आईचे आणि आईला आणि नवऱ्याला, ते दोघंही यावर्षी, अ, नाम त्यांनाही मानांकन असल्यामुळे आम्ही सगळे एकत्रच साजरा करतो.
सो तुला ट्रॉफी मिळाली आहे, सुरुवातीला घरातून निघता निघता काय बरं केलं होतं? म्हणजे आशीर्वाद म्हणा किंवा प्रार्थना असं काय केलं होतं?
हो, म्हणजे अर्थात तुम्ही अर्थात म्हणजे मला असं वाटतं की घरातनं निघताना एक तो छोटीशी प्रार्थना म्हणतात, त्यामुळे आणि मटा अ, चं पारितोषिक मिळणं ही खरंच खूप मोठी गोष्ट असते. त्यामुळे आपल्याला माहीत असतं की कुठल्याही प्रकारचे काही you know games चाललेले नाही आहेत, काही कोणी विकत घेतलेलं पारितोषिक नाही आहे. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की तुमचं खरंच काम चांगलं असेल तर तुम्हाला अ, बक्षीस मिळणार आहे.
मला एक खास प्रश्न विचारायचा आहे. पंचवीसावं वर्ष आहे मटा सन्मानचं. तुझ्या पंचवीसाव्या वर्षात असं काही खास होतं का तुझ्यासाठी?
माझ्या पंचवीसाव्या वर्षी अर्थात खासच होतं. ॲक्च्युली पंचवीसाव्यापेक्षा थोडेसे तीन मायनस करशील तर मला मटा महाराष्ट्र टाइम्सचं फ्रेश फेस हा अवॉर्ड मिळाला होता त्या काळी आणि मला आठवतंय की तेव्हाही मटाचं ते गाणं वाजत होतं आणि मी स्टेजवर जात होते, त्यामुळे ते खास होतं. आणि पंचवीसावं वर्ष सगळ्यांसाठीच खास असतं. मला असं वाटतं तुम्ही फायनली मोठे होत असता वयाने, सो ते खास आहे. आणि आजचा हा दिवसही अत्यंत खास आहे. महाराष्ट्र टाइम्सचं खूप खूप अभिनंदन, पंचवीस वर्ष त्यांनी पूर्ण केली.
खरंय. सो तू नेहमी वेगवेगळ्या भूमिकेत, वेगवेगळ्या मालिकेत कुठे ना कुठे झळकत असते, नाटक म्हणा किंवा काय, पण या सक्सेसचं मूलमंत्र नेमकं काय आहे तुझं बरं?
मला असं वाटतं ह्युमिलिटी आणि अ, अजिबातच कुठल्याही प्रकारचा अहंकार न बाळगणे हे खूप महत्त्वाचं असतं. आपण कलाकार आहोत, आपण अ, आपल्याच कामांमधनं शिकत शिकत मोठे होणार आहोत, अ, त्याचे अनुभव घेत मोठे होणार आहोत. अ, कितीही कौतुक अ, मिळालं त्याचं तात्पुरतं आनंद अ, घेणं महत्त्वाचं आहे आणि ते प्रेम घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे, पण ते आपल्या डोक्यात अ, जाऊ न देणं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. अ, आपली मान खाली घालून आपल्या अ, लेनमध्ये राहून काम करत राहणं आणि चांगलं उत्तम काम पोचत राहणं हे जास्त कळीचं आहे. त्यामुळे ते माझं मूळ मंत्र आहे.
सो आता शेवटी पुरस्कार मिळालाय तुला, कोणाला गुड न्यूज दिली किंवा द्यायची बाकी आहे?
मी म्हटलं तसं माझा नवराही या सोहळ्यात आहे, माझी आईही या सोहळ्यात आहे, अ, त्यामुळे मला माझे पहिले दोन फोन ज्यांना जातात ते दोघंही इथे आहेत. अ, <laughs> नाही असतोच, मग मित्रमैत्रिणींना आता आता सुरू होईल, आत्ताच बाहेर आलोय त्यामुळे अ, आता सुरू होतील फोन.
तिसरा फोन कोणाला नसतो? मग पहिला कॉल कोणाला करशील आणि तो करू शकतेस का आता ऑन इंटरव्ह्यू?
ऑन इंटरव्ह्यू माझा फोन नेमका कोणाकडे तरी आहे. अ, पहिला फोन I don't know, म्हणजे मी आमच्या सहकलाकाराला सूरजला करीन पहिला फोन, पण अ, माझा फोन माझ्याकडे आता नाहीये.
नंबर पाठ आहे का? माझ्या याच्यावरून करू शकते. पाठ आहे नंबर?
नाही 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 <laughs> पण I am sure की त्याला तेवढाच आनंद होणार आहे.
बरं. सो क्रेडिट कोणाला देशील जाता जाता शेवटी काय सांगू?
आमच्या स पूर्ण संचाला क्रेडिट देईन. अ, सुब्रत माझा सहकलाकार आहे, सहनिर्माता आहे. आमचे अजून सहनिर्माते आहेत देवेंद्र राव, त्यांना पूर्ण श्रेय जाईल. आमचे सूत्रधार प्रणित बोडके, प्रवीण बर्वे, अ, आणि पूर्ण आमचा संच जो काही आहे एकसंघ होऊन जे काम करतात, ज्यांना या नाटकात काम करायला मजा येते आणि त्यांच्याबरोबर प्रत्येक प्रयोग हा काम नसून मजाच वाटते, त्यामुळे अ, त्यांना त्या सगळ्यांचे खूप मनापासून आभार.
कमाल. सो वन्स अगेन कॉंग्रॅच्युलेशन्स. अशीच पुढे जात जा, नामांकन मिळवत जा, award मिळवत जा.
Thank you, thank you so much.
Thank you.
Thank you.